तेलवाहक पाईपलाईनमधून गळती झालेल्या तेलाचा शॉर्ट सर्किटमुळे उडालेल्या ठिणग्याशी संपर्क होऊन त्याचे रूपांतर प्रचंड आगीत झाल्याची घटना बुधवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास मंगलम कापूर उत्पादक कारखान्यात घडली. खालापूर तालुक्यात सावरोली खारपाडा मार्गावर कुंभिवली गावाच्या हद्दीत कापूर उत्पादक मंगलम कारखाना आहे. रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास कॅम्पर प्लांटमध्ये लागलेल्या छोट्या आगीचे रूपांतर क्षणार्धात मोठ्या आगीत झाले.
आग आटोक्यात येण्याचा आली आहे. पुढील प्रोसेस चालू आहे.
या ठिकाणी असलेल्या दहा कामगारांनी सतर्क होऊन तातडीने आगीची माहिती दिल्याने सर्व यंत्रणा सावध झाली. खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी तातडीने परिसरातील अग्निशामक बंबांना घटनास्थळी पाचारण केले. अत्यंत ज्वालाग्रही उत्पादन असल्याने आगीचा भडका वाढतच होता. साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावरून देखील आगीचे लोळ आकाशात दिसत होते. घटनेचे गांभीर्य पाहून नायब तहसीलदार सुधाकर राठोड, रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी देखील तातडीने परिसरातील अग्निशमन बंब घटनास्थळी पाठवले. बारा अग्निशमन बंबाने साधारण चार तासाच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. घटनेत कोणताही कामगार जखमी झाला नसला तरी प्लांटचे प्रचंड नुकसान झाले आहे. आगीची घटना घडली त्यावेळी दुसऱ्या पाळीतले कामगारांची ड्युटी संपण्याची वेळ होती. रात्रपाळीसाठी येणाऱ्या कामगारांना अहवाल देणे यामुळे सर्व कामगार सतर्क होते. कॅम्पर प्लांटच्या तळमजल्यावर लागलेली आग क्षणार्धात पसरली. कामगारांनी क्षणाचाही विलंब न करता उपलब्ध अग्निशमन यंत्रणा वापरत आग विझवण्याचा प्रयत्न केला. कारखान्यात एकूण बाराशे कामगार काम करत असून आगीची घटना घडली त्यावेळी शंभर कामगार कारखान्यात होते. या अगोदर देखील आगीच्या दोन मोठ्या घटना मंगलम कारखान्यात घडल्या होत्या. अग्निशमन यंत्रणा, कामगार आणि हेल्प फाउंडेशन यांनी आग विझवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.